नमस्कार मित्रांनो, Nath Uvach या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, धनप्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये पैसा मिळविण्यासाठी, आपण कमवलेला पैसा, कष्ट करून कमवलेला जो पैसा असतो हा घरामध्ये कायम टिकावा याच्यासाठी मी उपायांची मालिका सुरू केलेली आहे. अनेक प्रकारचे उपाय मी लोकांना सांगत आहे. मी जे उपाय सांगत आहे ते उपाय केल्याने तुम्ही कमवलेला पैसा घरामध्ये कायम टिकेल. बरेच लोक आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवतात की महाराज, तुम्ही उपाय सांगितला ना, आम्ही उपाय केला तर आम्हाला काम करायचं गरज नाही, आम्ही घरी बसून पैसा कमवू शकतो. तर मित्रांनो, मी या उपायाच्या माध्यमातून पैसा मिळवण्यासाठी आणि कमवलेला जो पैसा आहे हा पैसा आपल्या घरात टिकण्यासाठी उपाय सांगत आहे. पैसा कमविण्यासाठी तर तुम्हाला कष्ट करावेच लागणार, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि जर तुम्ही कष्ट नाही केले तर देरे हरी पलंगावरी असं होत नाही. तुम्ही जो कष्ट करून पैसा मिळवता हा पैसा तुमच्या घरामध्ये कायम टिकावा आणि याच पैशाची बरकत व्हावी, प्रगती व्हावी म्हणून मी तुम्हाला उपाय सांगत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्ही कमवलेला पैसा कायम घरामध्ये वास करेल आणि या पैशाला चांगलं स्वरूप होईल. तुमच्या घरामध्ये पैसा कायमचा टिकेल आणि घरातला पैसा नेहमी वाढेल. सगळा जगातला पैसा तुमच्या घराकडे आकर्षित होईल. फक्त उपाय तुम्हाला सांगायचा आहे आणि तो उपाय तुम्हाला करायचा आहे. तर मित्रांनो, हा उपाय अगदी सोपा आहे. सकाळी उठल्या उठल्या हा उपाय करायचा आहे. हा उपाय विशेष करून माता माऊलींनी करायचा आहे. आता हा उपाय खेड्यातली लोकं करू शकतात, त्यांना तो उपाय सोपा आहे. शहरातल्या लोकांसाठी मी नंतर कधीतरी उपाय सांगेल. तर खेड्यातल्या लोकांनी काय करायचं आहे, एक तांब्या घ्यायचा, आपण त्याला गंगाळसुद्धा म्हणतात. जे मोठं गंगाळ असतं लग्नामध्ये देतात त्याला, काही लोकं गंगाजळ म्हणतात, काही गंगाळ म्हणतात. जे तांब्याचं असं मोठं भांडं असतं, या तांब्याच्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. किमान 5 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि या 5 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 5 चमचे हळद टाकायची आहे. हळद 5 चमचे टाकल्यावरती त्याच्यावरती आपल्याला तुळशीची जी पानं असतात, आता ती पानं काय सकाळी सकाळी तोडायची नाही. ही पानं कधी तोडायची तर ही पानं आपल्याला दुपारच्या वेळेमध्ये तुळशीची पानं तोडायची आहे. ही तुळशीची पानं आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आणि ते पाणी हलवायचं आणि ते पाणी मिश्रित झाल्यावरती त्याच्यामध्ये थोडंसं कुंकू मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं गाईचं शेण टाकायचं. हे सगळं मिश्रित करून आपल्याला आपल्या दारापुढं सडा टाकायचा आहे आणि हा सडा आपल्याला रोज टाकायचा आहे. आणि हा सडा टाकल्यावर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मी प्रसन्न झाल्यावर आपल्या घराकडे आपोआप पैसा आकर्षित होईल आणि तुम्ही कमवलेला पैसा घरामध्ये कायम टिकेल, घरातला पैसा निघून जाणार नाही. कारण जिथे स्वच्छता तिथे देवता. तर मित्रांनो, हा उपाय अगदी सोपा आहे. हा खेड्यातल्या लोकांनी उपाय करा. शहरातल्या लोकांसाठी उपाय मी लवकरच उद्या घेऊन येणार आहे. फक्त तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नवनवीन व्हिडिओ आपले पाहत राहा. या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या जीवनातल्या प्रत्येक समस्येचं निराकरण करण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. रामकृष्ण हरी.